नाशिकच्या सातपूर MIDC मध्ये पुन्हा एकदा पहाटेची भीषण धामधूम झाली आहे. आज दिनांक 8 डिसेंबर 2025 रोजी पहाटेच्या सुमारास MIDCतील एका कंपनीच्या आरक्षित जागेत साठवून ठेवलेल्या स्क्रॅप मटेरियलला अचानक भीषण आग भडकली. संपूर्ण परिसर धुराच्या ढगांनी वेढला असून सातपूर अग्निशामक दलाचे तब्बल दोन बंब घटनास्थळी धावून पोहोचले आहेत. सध्या आग विझवण्याचे युद्ध पातळीवरील काम युद्धगणांवर सुरू आहे. आणि सगळ्यात मोठा प्रश्न, ही आग नेमकी कशी लागली? शॉर्ट सर्किट का, निष्काळजीपणा का, की काही वेगळंच का? अद्याप कारण स्पष्ट नाही. प्रशासनही तोंडात बोट घालून तपास करत आहे. स्क्रॅपचे ढिगारे, MIDCचा औद्योगिक परिसर आणि वाऱ्याची झोत यामुळे परिस्थिती अधिकच गंभीर बनत चालली आहे. स्थानिकांना देखील सुरक्षेसाठी सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. घटनेवरील अपडेटसाठी Lokshastra News सोबत राहा, कारण आम्ही देतोय वस्तुनिष्ठ, तडक आणि वेगवान बातमी. Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.